प्रचाराचा नारळ तर ऑलरेडी माननीय rajthackeray यांनी सोलापूरला ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर केली त्या दिवशी प्रचाराचा नारळ फुटलेला आहे आणि त्या दिवसापासून मी प्रचाराच्या कामाला लागलो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. प्रचंड प्रतिसाद आहे, उत्साह आहे, लोकांमध्ये चर्चा आहे. निश्चितपणे या ठिकाणी लोकांनी ठरवलं आहे की आतापर्यंत सगळ्या श्रीमंतांच्या मोठ्या लोकांना निवडून दिलंय, एकदा गरिबाचा मुलगा या मतदारसंघातला आमदार व्हावा अशी सगळ्या लोकांची इच्छा आहे. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी या मतदारसंघात उत्साह आहे. नाही, मी काम करणारा माणूस आहे आणि निश्चितपणे मी त्या ठिकाणी काम करतोय. त्यामुळे राजकारणाचा हा भाग नाही, उलट या कुस्ती स्पर्धेला सर्व पक्षीय लोकांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी ज्यांना ज्यांना कुस्ती खेळ आवडतोय, ज्यांना ज्यांना कुस्तीचा अभिमान आहे, अशा सर्वच लोकांनी त्या ठिकाणी यावं. राजकारण हा विषय नाही, उलट जे जे लोक त्या ठिकाणी राजकीय लोक येतील त्या सगळ्या लोकांना त्यांचा त्यांचा मान सन्मान दिला जाईल, हा मी या ठिकाणी शब्द देतोय. सगळे लोक असणार ना, सगळे लोक, ही कोण आहेत आता सगळी लोक बसलेली?